Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी 4 नामांकन दाखल. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी आज दिनांक 2 एप्रिल 2024 रोजी एकूण 4 उमेदवारांनी एकूण 7 नामनिर्देशन पत्र निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याकडे दाखल केलेत. नामनिर्देशन पत्र दाखल केलेल्या उमेदवारांमध्ये संजय उत्तमराव देशमुख, पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, एकूण 2 अर्ज, अनिल जयराम राठोड, पक्ष समनक जनता पार्टी, एकूण 3 अर्ज, संदीप संपत शिंदे अपक्ष 1 अर्ज, मनोज महादेव गेडाम अपक्ष 1 अर्ज यांचा समावेश आहेत. आतापर्यंत एकूण 5 उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले आहेत. तसेच आज 15 व्यक्तींनी 22 नामांकन अर्जाची उचल केली. याप्रमाणे नामनिर्देशन प्रक्रियेस सुरुवात झाल्यापासून आतापर्यंत एकूण 75 व्यक्तींनी 132 अर्जाची उचल केली आहे.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.